दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेलं पत्र प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांसाठी खूप महत्त्वाचं आहे. या पत्रकानुसार भविष्यामधील आपली संचमान्यता कशा पद्धतीने केली जाणार आहे याविषयीची माहिती देणारे हे पत्रक दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेलं आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, प्राथमिक, माध्यमिक, जिल्हा परिषद सर्व तसंच शिक्षण निरीक्षक उत्तर, दक्षिण, पश्चिम, बृहमुंबई यांना अनुसरून हे पत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. या पत्रकाचा विषय आहे सन दोन हजार पंचवीस सव्वीस प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या संचमान्यता घेण्याबाबत. आपल्याला माहिती आहे, दरवर्षी शासनामार्फत शाळांची संचमान्यता करण्यात येते. शाळेचा पट आणि त्या पटावर आधारित शिक्षक निश्चिती केली जाते. यावर्षी देखील म्हणजेच सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये देखील ही संचमान्यता प्रक्रिया राबवली जाणार आहे. आता या प्रक्रियेमध्ये कोणते नवीन बदल झालेले आहेत, कोणते विद्यार्थी संच मान्यतेसाठी ग्राह्य धरले जाणार आहेत आणि त्यासाठी शाळांनी कोणती प्रोसिजर करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या पत्रकासाठी संदर्भ देण्यात आलेला आहे माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण विभाग यांची राज्यस्तरीय बैठक दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजीची जी ऑनलाईन बैठक झाली त्याचा संदर्भ या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बघूया आता कोणत्या सूचना देण्यात आलेल्या आहेत त्या. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून सरळ पोर्टल व UDISE Portal या दोन्ही पोर्टलवरील माहिती वेगवेगळी न भरता एक एकाच पोर्टलला भरण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, या अगोदर म्हणजेच सन दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंत आपण जे स्टुडंट पोर्टल महाराष्ट्रावरती विद्यार्थी माहिती भरत होतो आणि त्या ठिकाणी भरलेल्या विद्यार्थ्याच्या आधारे आपली संचमान्यता केली जात होती. मात्र स्टुडंट पोर्टल आणि UDISE Portal हे दोन्ही पोर्टल वेगळे न ठेवता आता फक्त UDISE Portal असणार आहे आणि या युडायस पोर्टलवर विद्यार्थ्याची माहिती पूर्ण करून घेऊन त्या पोर्टलवरती जे विद्यार्थी नोंदवले असतील असे विद्यार्थी संच मान्यतेसाठी ऑनलाईन प्रणालीमध्ये युडायसवरील माहितीच्या आधारे संचमान्यता करणार करण्यात येणार असल्याचे दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत सूचना देण्यात आल्या होत्या. थोडक्यात काय, तर या अगोदर जी संचमान्यता स्टुडंट पोर्टलवरून होत होती ती आता म्हणजे सन दोन हजार पंचवीस सव्वीस पासून UDISE पोर्टलवरून केली जाणार आहे. दोन, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाची संचमान्यता तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरची पटावर नोंद झालेल्यापैकी आधार वैध विद्यार्थी संख्या विचारात घेऊन करण्यात येणार आहे. आपण UDISE पोर्टलवरती जेवढे विद्यार्थी नोंदवले असतील त्यापैकी ज्या विद्यार्थ्याचे आधार व्हॅलिडेशन पूर्ण झालेलं आहे, अर्थात आधार वैध झालेले आहेत, त्या विद्यार्थ्यांचाच विचार हा संच मान्यतेसाठी केला जाणार आहे. यासाठी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही तारीख देण्यात आलेली आहे. दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस नंतर आधार वैध झालेले विद्यार्थी संख्या व नव्याने नोंदवणी झालेले विद्यार्थी संख्या संचमान्यता अथवा संचमान्यता दुरुस्तीसाठी ग्राह्य धरण्यात येणार नाही. म्हणजे युडायस पोर्टलवरती आपल्याला विद्यार्थी नोंदवायची मुदत तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. फक्त विद्यार्थीच नोंदवायची नाही, तर नोंदवलेल्या विद्यार्थ्याचे आधार व्हॅलिडेशन करायची मुदत सुद्धा तीस सप्टेंबर एवढी देण्यात आलेली आहे. त्यानंतर जर तुम्ही काही विद्यार्थी नोंदवले असतील आणि त्यांचं व्हॅलिडेशन केलं असेल तर ते विद्यार्थी संचमान्यता किंवा संचमान्यता दुरुस्तीसाठी ग्राह्य धरली जाणार नाही, असं या पत्रकात सांगण्यात आलेलं आहे. नंबर तीन, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाची संचमान्यता करताना तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरची पटावर नोंद विचारात घेताना विद्यार्थी वयानुरूप प्रवेश घेतलेला असेल याची खात्री करण्यात यावी. सोबतच युडायस पोर्टलवरती जे विद्यार्थी नोंदवलेले आहेत त्या विद्यार्थ्याचं वय आणि त्याची इयत्ता या गोष्टीचा सुद्धा विचार केला जाणार आहे. चार, शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक गट शिक्षणाधिकारी यांनी संच मान्यतेच्या अनुषंगाने पटावरील विद्यार्थी नोंद आधार वैध पडताळणीचे काम तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेर किंवा तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या पूर्वी करण्यात यावेत. मग विद्यार्थ्याचं आधार पडताळणीचं जे काम आहे ते तीस सप्टेंबरच्या अगोदर पूर्ण करून घ्यायचं आहे. त्यासाठी शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक तसेच गट शिक्षण अधिकारी यांनी हे सर्व कामकाज करून घ्यायचं आहे. दोन्ही शिक्षण संचालक यांच्या सहीने निर्गमित झालेले हे पत्रक आहे. थोडक्यात आपल्याला तीस सप्टेंबर पर्यंतची मुदत आहे. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्या शाळेमध्ये जेवढे विद्यार्थी दाखल आहेत त्या सर्व विद्यार्थ्याची नोंद आपल्याला युडायस पोर्टलवरती करायची आहे. सोबतच नोंद केलेल्या विद्यार्थ्याचे आधार व्हॅलिडेशनचं काम आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि ज्या विद्यार्थ्याचं आधार व्हॅलिडेशनचं काम पूर्ण झालेलं असेल असे विद्यार्थीच सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संच मान्यतेसाठी ग्राह्य धरले जाणार आहेत. या संदर्भातील हे पत्रक आहे. युडायस पोर्टलवरतील जी वेगवेगळी कामे आहेत ती कशा पद्धतीने करायची त्या संदर्भातील लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या ठिकाणाहून आपण ही सर्व माहिती घेऊन घेऊ शकता. आशा करतो ही नवीन अपडेट तुम्हाला समजली असेल. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.